नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेत पावणे नऊ सकाळचे आणि पाठी माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पक्ष्यांचा आवाज येत असेल. बघा मी कुठे उभा आहे, छान असा निसर्गामध्ये उभा आहे. तर मित्रांनो, आपली जी बदलापूर देवदर्शन ही series चालू आहे त्याच्यात व्हिडिओच्या शूटिंगसाठी आता आपण आलेलो आहोत. बदलापूरमध्ये छोटे मोठे जेवढे पण मंदिर आहेत तेवढे आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओमार्फत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बदलापूरमधील एक, तुम्हाला जर माहीत आहे, शेगावचा गजानन महाराज एक एक प्रसिद्ध देवस्थान आहे महाराष्ट्रातील. त्याच्यापैकीच एक त्यांच्या भक्तांनी बांधलेला मठ म्हणजे मंदिर जे आपल्या बदलापूरमध्ये आहे. तर त्या मंदिरालाच आता आपण भेट देण्यासाठी चाललो आहोत. तर आपण बदलापूरपासून सात किलोमीटर अंतर आहे या मंदिराचं, म्हणजे कान्होर म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये हे मंदिर आहे. तर त्या मंदिराला भेट देण्यासाठी आपण चाललेलो आहोत. पाठीमागे माझ्या बघू शकता निसर्ग आणि आत्ताच मे महिन्यामध्ये पाऊस पडून गेला आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी हिरवंगार झालं आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपल्या बदलापूर गावातील कान्होर गावातील गजानन महाराजांचं मंदिर. तर बोला श्री गजानन महाराज की जय. चला आपल्या पुढच्या प्रवासाला लागूया आणि पाहूया हे गजानन महाराजांचं मंदिर कसं आहे आणि गजानन महाराजांचं दर्शन पण घेऊया. चला व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेलही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला निघूया. आज आपल्यासोबत आपला मित्र पण आहे दिनेश, तिकडे दिसतोय का? तर मित्रांनो समोर पाहू शकता इकडे आपलं हे बदलापूर दिसतोय या साईडला, आणि तिकडे समोर दिसतोय तो आपला ताहुली. म्हणजे ताहुली जसं तुम्ही लांब जाईल ना तसं त्याचं रूप अजून वेगळंच दिसत जातं. या इकडे असा आपला विस्तीर्ण असा पसरलेला बदलापूर, तुम्हाला समोर सगळ्या बिल्डिंग्स दिसतील. आणि आता आपण बदलापूर पश्चिमला आलेलो आहोत आणि आपण राहतो ईस्टला. तो या रस्त्याने पुढे आपल्याला कान्होर गावामध्ये जायचं आहे, जे आपले गजानन महाराजांचं मंदिर आहे. आणि या रस्त्याने आपण आलो. त्या रस्ता बघा किती सुंदर आहे, छान असा शांत असा वातावरण. आणि इकडे वन विभाग उद्यान आहे, ते या इकडे पाहू शकता. याचा पण आपल्याला एकदा व्हिडिओ बनवायचा आहे. आणि छान इकडे पक्ष्यांच्या पेशीज आपल्याला पाहायला भेटतात. हा, तिकडे टॉवर पण बनवलेला आहे पक्षी निरीक्षणासाठी. सो छान अशी जागा आहे. सो सुंदर असा रस्ता आणि सुंदर अशी सकाळ. चला पुढच्या प्रवासाला लागूया. तर मंडळी आता आपण कान्होर गावामध्ये पोचलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता श्री गजानन महाराज सेवा समिती कान्होर. तर इकडेच ते मंदिर आहे. या समोर आहे landmark Bharat college of engineering, म्हणजे भारत कॉलेज आहे समोर तुम्हाला दिसतो. आणि या समोरच्या रस्त्याकडून आपण आलो बदलापूरवरून आणि हा पुढे इकडे मुळगाव साईडला जातो तिकडे. आणि या इथून आपल्याला आता वरती जायचं आहे. सो हे मंदिर आहे थोडं टेकडीवरती आहे बदलापूर गावापासून थोडे बाहेर. सो आतमध्ये जाऊया मंदिरामध्ये आणि महाराजांचं दर्शन घेऊया. तुम्ही पण व्हिडिओमध्ये बनून राहा. चला महाराजांचं दर्शन घेऊया.
तर मित्रांनो आता मुख्य मंदिराच्या इथे प्रवेशद्वाराच्या इथे आपण आलेलो आहोत आणि मंदिरामध्ये आपण प्रवेश करतोय आता. सो आतमध्ये जाऊया आणि महाराजांचं दर्शन घेऊया. हा असा मंदिर परिसर आहे, इकडे पाहू शकता. इकडे काही कार्यक्रम असतात त्याच्यासाठी शेड वगैरे मारलेले आहेत. या इकडे असा परिसर आहे. तर मंदिरात प्रवेश केल्यावर तुम्हाला समोर पाहायला भेटतो कश्यप. हा मंदिराचा सभामंडप आहे आणि समोरच मेन गाभारा आहे. सभामंडपामध्ये इथे गजानन महाराजांची प्रतिमा आहे, पाहू शकता इकडे.
तर इकडे मुख्य गाभारा आहे आणि या इकडे पण पाषाणामध्ये गजानन महाराजांची मूर्ती आहे, जी बाहेर आहे तशीच सेम इथे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये पण आहे. या साईडला समई लावलेली आहे, पाहू शकता. श्री गजानन महाराज की जय. आणि डाव्या बाजूलाच आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत. गणपती बाप्पांच्या बाजूलाच एक पितळेची मूर्ती आहे गजानन महाराजांची आणि पाठीमागे श्रीराम. छान अशी सुबक मूर्ती आणि छान असं या मंदिरातील वातावरण. बाजूलाच या इकडे शिवपिंड आहे.
शेगाव महाराष्ट्र, भारत येथील गजानन महाराज हे दत्तात्रेय संप्रदायाचे भारतीय गुरु होते. त्यांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात म्हणजे वयाच्या तिसाव्या वर्षी अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या फेब्रुवारी महिन्यात तेवीस तारखेला दिसले. त्यांचे भक्त ही तिथी गजानन महाराज प्रकट दिन म्हणून आणि ऋषीपंचमी हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. गजानन महाराज हे आधुनिक काळातील थोर संत आहे. त्यांनी भक्ती मार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश दिला आहे. महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने शेगाव येथे मोठ्या प्रमाणावर उत्सव होतो. असे म्हणले जाते की गजानन महाराज शेगावी येण्याच्या आधी बाल दिगंबर अवस्थेत अक्कलकोटचे दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे राहिले. तेथे राहून त्यांनी बाललीला दाखवल्या. मग स्वामींनी त्यांना त्यांच्या कार्याची अनुभूती करून दिली व गुरुदीक्षा दिली. मग तिथून गजानन महाराज शेगावी आले.
तर मित्रांनो, आता मी मंदिराच्या मागच्या बाजूला आहे आणि मंदिराच्या मागच्या बाजूने तुम्हाला इथून दर्शन होतो खंडेरायाचं. आणि हे मुळगावमधील खंडोबा मंदिर आहे, पाहू शकता इकडे हे खंडोबा मंदिर मुळगाव.
या मंदिराच्या मागूनच श्री खंडोबा मंदिराचं दर्शन होतं आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप शांत असा परिसर आहे. खूप छान असं वातावरण पाहू शकता. इकडे सर्व हिरवंगार झालं आहे, आता पाऊस पडून गेला त्याच्यामुळे. आणि असा सुंदर वातावरणात श्री गजानन महाराजांचं हे सुंदर असं मंदिर. तर आतमध्ये मस्तपैकी आता आपण महाराजांचं दर्शन घेतलंय. श्री बोला गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. आणि बघूया आतमध्ये जे इथे सेवा संघटनेचे काही माणसं आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधू, बघू आपल्याला मंदिराबद्दल काही माहिती भेटेल. तर माहिती ती तुमच्या सम तुमच्याशी आपण शेअर करू. चला जाऊया परत आतमध्ये मंदिरामध्ये. दिनेश आपला आतमध्ये अजून शूट करतोय. सो छान असा इथे कार्यक्रम पण असतात, ते पण माहिती घेऊया आपण कधी कधी काय काय कार्यक्रम असतो. प्रगट दिनी I think तिथे कार्यक्रम असतो. सो चला आतमध्ये जाऊया परत. इकडे जर जे गरीब वगैरे असतात त्यांच्यासाठी हॉल बुकिंगसाठी इथे संपर्क दिलेला आहे. जर कोणाला गरीब लोकांना लग्न किंवा काही कार्यक्रम करायचे असतील तर ते बाजूला जे शेड वगैरे मारलेली आहे आणि ते बाजूला इमारत बांधली आहे, तिथे जे आपले सेवाभावी गजानन महाराज सेवा समिती आहे त्यांच्या थ्रू गरिबांना उपलब्ध करून दिलेलं आहे. बघू ज्या सेवाभावी समितीचे जे कर्मचारी आहेत त्यांना बघू विचारू, ते जर आपल्याला माहिती देणार असेल तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ. या इकडे बाहेर पाहू शकता जी समोर जी इमारत दिसते आणि हे जे शेड बांधलेले आहे ते ती जागा उपलब्ध करून देतात ते लोक गरीब लोकांसाठी. तिकडे स्वच्छतागृह वगैरे आहे. असा परिसर. आणि या इकडे औदुंबराचं झाड आहे भव्य असं पाहू शकता. आणि या या इकडे श्री गजानन महाराज उष्ट्या पत्रावळीवरील अन्न खातानाचा इथे चिक चित्र रेखाटलेलं आहे, पाहू शकता. आणि या इकडे मंदिर.
सुरुवात करू.
तर मंडळी आता आपल्यासोबत आहेत या गजानन महाराज मंदिराच्या ट्रस्टीचे व्यवस्थापक. तर दादा तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी पप्पू पांडे, गजानन महाराज मंदिर व्यवस्थापक, कान्होर.
तर दादा आपल्याला या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे, तर ती माहिती आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊ.
त्याची स्थापना कधी झाली आणि कुठल्या साली झाली?
या मंदिराची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली.
विठ्ठल शेठ गणपत राऊत यांनी दान दिलेल्या जागेवर श्री श्रीपाद जनार्दन कुलकर्णी यांनी आणि गावकरी कान्होर यांनी हे मंदिर बांधलं एकोणीसशे पंचेचाळीस साली.
या मंदिरात उत्सव कुठले कुठले साजरे होतात?
गजानन महाराज प्रकट दिन तीन दिवस होतो, तीन दिवस अन्नदान होते, एक गुरुपौर्णिमा होते.
त्याच्यानंतर अजून काय काय कार्यक्रम होतात म्हणजे मंदिरात?
इथे लग्नाचे विधी, गोरगरिबांचे लग्न लागतं, इथे विधी होतात, सामाजिक कार्य होते.
म्हणजे जे आता हे म हे वगैरे शेड वगैरे बांधले.
हाच मंडप बाजूला मंडप आहे, तिथे मंडपात ते कार्यक्रम होतात विधी पूर्ण अल्पदरात.
हे दादा, हे मंदिर हे केव्हापासून आणि किती वाजेपर्यंत चालू असतो दिवसभरात?
सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी चालू असते आणि संध्याकाळी चार ते रात्री आठ. दर गुरुवारी मंदिर संपूर्ण दिवस चालू असते.
आठ. गुरुवारी पूर्ण दिवस चालू असतो.
हां, गुरुवारी झुणका भाकरीचा प्रसाद असतो दर गुरुवारी.
ओके. आणि सकाळची आरती किती वाजता होते?
सकाळी सात सव्वा सातला आरती होते, संध्याकाळची सातला आरती होते.
ओके.
गजानन महाराज प्रकट दिनाबद्दल तुम्ही म्हणालात, तर प्रकट दिनाच्या वेळेला आपले काय काय उत्सव असतात आणि कुठल्या कुठल्या प्रकारे तुम्ही उत्सव साजरे करता?
प्रकट दिनाला भजन असते, कीर्तन कीर्तन सोहळा असतो, अन्नदान अन्नदान श्रेष्ठ दान आहे महाराजांचं, तेच आहे अन्नदान. तिन्ही दिवस पूर्ण दिवस संपूर्ण दिवस अन्नदान असते. मग लोकांसाठी मोफत बस सेवा असते बदलापूर स्टेशन ते कान्होरपर्यंत.
आणि महाराजांचा मुख्य प्रसादमध्ये झुणका भाकर
झुणका भाकरी, झुणका भाकरीचा मेन प्रसाद आहे आणि बुंदीचा लाडू, शिरा.
आता तुम्ही म्हणालात प्रकट दिनाच्या वेळेला बदलापूर स्टेशनपासून बसेस असतात, तर मग त्याच्याबद्दल लोकांना कशी माहिती मिळणार किंवा मग लोकांनी कसं म्हणजे पोचण्यासाठी काय त्यांच्याकडे सोर्स आहे?
आपण जाहिराती जाहिरातीमध्ये टाकतो ना, जाहिरातीमध्ये जसं उल्लेख करतो बसचा, सोशल मीडिया टाकतो करतो.
अच्छा.
आणि ते शेअरिंग रिक्षा पण येतात बदला.
हा शेअरिंग रिक्षा पण आहे वीस रुपये सीटनी, इको पण चालते शेअरिंग येणे जाणं.
ओके ओके. तर धन्यवाद दादा, आपल्याला आपल्या प्रेक्षकांना या मंदिराबद्दल माहिती दिल्याबद्दल. छान असं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण इथलं. आणि आता सव्वा दहा झालेत. सो आता आपण जाऊ आपल्या घरी परत परतीच्या प्रवासाला. सो या मंदिराला भेट देऊन खूप छान वाटलं. जर तुम्हाला या मंदिरामध्ये यायचं असेल तर बदलापूर पश्चिमला उतरून तिथून तुम्हाला इथे यायला रिक्षा वगैरे भेटतात कान्होर गावामध्ये. बदलापूर स्टेशनपासून हार्डली सात किलोमीटर हे अंतर आहे, जो आपला मुळगावकडे रस्ता जाणार आहे तो तुम्हाला मी दाखवलाच व्हिडिओमध्ये. सो या मंदिराला नक्की विजिट द्या, खूप छान असं प्रसन्न वातावरण आहे इकडे. आणि तुमच्याकडे स्वतःचा व्हेकल असेल तर या इकडे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन येऊ शकता. इकडे पार्किंगला पण जागा आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि रस्त्याच्या कडेलाच हे मंदिर आहे, जे आपले इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्याच्या समोरच अपोजिट साईडला. सो चला, याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटू अशाच एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care. Shri बोला गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. बाय.